सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शनमध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण Harshal collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडाताजी चौक, पलूस. संपर्क 9890394214.
तब्बल 100 किलोमीटरची सायकल राईड करत यशवंतराव चव्हाण यांच्या स्मृतीस अभिवादन. जन्मभूमी देवराष्ट्रे ते कर्मभूमी कराड अभिवादन सायकल रॅली. आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार, संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री तसेच भारताचे उपपंतप्रधान, संरक्षण मंत्री, गृहमंत्री, परराष्ट्रमंत्री अशी विविध पदे भूषवलेले महापुरुष स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या कार्यास व कृतीस अभिवादन करण्यासाठी पलूस सायकलिस्ट क्लबचे सदस्य हिम्मतराव मलमे यांनी गत वर्षापासून सुरू केलेल्या अभिवादन सायकल रॅली यांच्या वतीनं सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा या पर्यावरण विषयक सामाजिक संदेशासह जन्मभूमी देवराष्ट्रे ते कर्मभूमी कराड अशी 100 किलोमीटरची सायकल राईड करत पलूस येथील सायकल व पर्यावरण प्रेमी विनायक पाटील, वरदराज मलमे व हिम्मतराव मलमे यांनी प्रीती संगम समाधीस्थळ कराड येथे अभिवादन करून यशवंतराव चव्हाण यांच्या राजकीय, सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, सांस्कृतिक कार्याबरोबरच पर्यावरण विषयक संदेश उपस्थित सर्वांच्यापर्यंत पोहोचवला. सर्वप्रथम पलूस येथील सायकल राईड सुरू करून सकाळी 7 वाजता देवराष्ट्रे येथील जन्मघर व स्मारक या ठिकाणी प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी मारुती शिरतोडे, दैनिक सकाळचे पत्रकार दीपक पवार, महेश मदने, मंदार वर्तक, प्रदीप मोहिते यांच्यासह यशवंत हायस्कूलचे मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थिनी, नागरिक यांनी उपस्थित राहून रॅलीला शुभेच्छा दिल्या. तिथून पुढे मोहिते वडगाव, सोनकिरे, सोनसळ, शेनोली मार्गे कराड या ठिकाणी जाऊन समाधी स्थळावरती अभिवादन करण्यात आलं. सदर ठिकाणी उपस्थित असणारे विविध भागातून आलेले नागरिक, त्याचबरोबर विविध शाळातून आलेले शिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थिनी यांना यशवंतराव चव्हाण साहेब यांच्या विचारांचा वारसा आणि त्याचबरोबर पर्यावरण विषयक सामाजिक संदेशातून अनोख्या सायकल रॅली संदर्भात माहिती देत क्रांतिकारी अभिवादन केले.
मधून सायकल प्रवास सुरू केला आणि यशवंतराव चव्हाण साहेबांचं जन्मस्थळ देवराष्ट्रे या ठिकाणी त्यांच्या जन्मस्थळी त्यांच्या कार्याला, त्यांच्या स्मृतीला त्या ठिकाणी अभिवादन करून आम्ही सोनसळ आणि त्याचबरोबर शेनोली मार्गे जवळजवळ या ठिकाणी 50 किलोमीटरचा सायकल प्रवास करून हा प्रबोधनपर सामाजिक संदेश घेऊन या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. आणि या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला एक प्रचंड मोठी त्यांच्या कार्याची आणि त्यांच्या विचाराची या ठिकाणी ऊर्जा मिळते. ज्यांनी राज्यासह देशाला एक चांगल्या पद्धतीचा विचार देण्याचा आणि एक चांगला दिशा देण्याचा ज्यांनी प्रयत्न केला ते देशाचे उपपंतप्रधान, संरक्षण मंत्री आणि आपल्या राज्याचे पहिले उपमुख्यमंत्री म्हणून ज्यांनी अतिशय खंबीरपणे एक भूमिका त्या ठिकाणी पार पाडली.